अ, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. शेतकऱ्यांना खूप अपेक्षा, काही ऐतिहासिक निर्णय होण्याची शक्यता आहे काय?
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला जलसंपदा आणि दुसरा कृषी विभागाची शेतकऱ्याची झालेली नुकसान भरपाई यावर प्रत्येक कॅबिनेटमध्ये चर्चा होत आहे. नुकसान भरपाईचे अंतिम आकडे ऐंशी टक्केच्या वर आलेले आहेत, दहा वीस टक्के आकडे पुन्हा बाकी आहेत. मला वाटतं आज किंवा उद्यापर्यंत राज्याचे संपूर्ण पंचनामे सरकारकडे येतील आणि मग राज्य सरकार याला माननीय मुख्यमंत्री अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी बसून जो काही शेतकऱ्याला मदत करायची आहे त्या मदतीची घोषणा करतील आणि काही तर केंद्र सरकारलाही त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवतील, जे केंद्र सरकारकडे अपेक्षित प्रस्ताव आहे तेही जातील. एकंदरीत ही बाब आपल्याला आवर्जून सांगेल की माननीय मुख्यमंत्री, आमचं सरकार हे शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान म्हणजे शेतकऱ्यांना मदत करण्याकरता पूर्ण त्या ठिकाणी ताकद देणार आहे. जे काही करावं लागेल ते करणार आहे. दोन चार प्रकल्प मागं पडले चालतील, पण शेतकऱ्यांना आम्ही कुठेही त्या ठिकाणी कमी पडू देणार नाही आणि याकरता आमचं त्या ठिकाणी नियोजन सुरू आहे आणि शेतकऱ्यांना मदत करण्याची पूर्ण भूमिका आहे.
शरद पवार गटाने भूषण गवई यांच्या प्रकरणात आज राज्यभर आंदोलन करत आहे. कुठे राजकारण होताना दिसत आहे का?
नाही, खरं तर घटना निषेधार्ह आहे, निषेधार्ह आहे. जेवढा निषेध केला पाहिजे, या घटनेला जेवढं गंभीरतेने घेतलं पाहिजे तेवढं सरकारने घेतलं आहे. आणि भूषण गवई साहेबासारखे अत्यंत प्रतिष्ठावान आणि देशाच्या इतिहासामधले अत्यंत प्रभावी आणि ज्यांनी त्यांच्या उच्च क्षमतेतून प्रचंड मोठे मोठे निर्णय देशाकरता करून दिले. आपण जर पाहिलं असाल तर नागपूर हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टपर्यंत त्यांच्या निर्णयाची मालिका ही खऱ्या अर्थाने भारताकरता, भारताच्या मजबूतीकरता महत्त्वाची राहिली आहे. अशा व्यक्तिमत्वाबद्दल असा त्या ठिकाणी कुणी त्या ठिकाणी भ्याड हल्ला करणे किंवा या पद्धतीचा गुन्हा करणे हे काही योग्य नाही. गंभीर आणि सरकारने घेतलेला आहे. पण आता शरद पवार साहेबांना या ठिकाणी अशा घटनेवर आंदोलन करायचं का नाही करायचं हे ते प्रगल्भ नेते आहेत, त्यांनी ठरवायला पाहिजे. या घटना काही आंदोलनात्मक नसतात. आपण सर्वांनी मिळून असे गुन्हेगारांना चांगल्या पद्धतीने वचक झाला पाहिजे किंवा अशा गुन्हेगारांना सुटू नयेची काळजी घेतली पाहिजे. शरद पवार साहेबांना माझी विनंती आहे की अशा गुन्ह्यामध्ये अशा गुन्हे घडत असताना यावर आंदोलनाचा पवित्रा घेऊन यामध्ये काही त्या ठिकाणी मला वाटतं याच्यामध्ये उपयोग नाही. सर्वांनी मिळून अशा घटनेमध्ये आपण पोलिसांना मदत करणे किंवा सरकारला मदत करणे आणि असे गुन्हे पुन्हा होणार नाही याची काळजी घेणे हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.